नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
विशाल मागे विरुद्ध
बाळासाहेब कुस्ती पुढे सराव करणारा मूर्तीला हात कीर्तिमान विशाल मागे हात वरती कर जरा.
गौरव देवरे.
त्याच्या बरोबर लढणारा यावर कुस्ती संपूर्ण सराव करणारा चांदवडचा गौरव देवरे हात वरती करा. या समयाला स्टेजवरती दाखवण्यासाठी किरण कुमार कबाडे साहेब, कबाडे साहेब तुम्ही आले आणि आमचं मैदान फुलं रोखलेलं आहे.
विशाल मागे.
लाल मातीचा आणि महत्वाच्या पोलीस खात्याचा फार जुना नाता किरण कुमार कबाडी साहेब, मी कुस्ती नाही ना किरण हरेराव बोलतो. जोगराजींका तुमच्या आणि आमच्या नात्याचं, अतूट नात्याचं दर्शन आज खऱ्या अर्थानं सायगाव बगलीच्या कुस्ती मैदानामध्ये होताना दिसतं. प्रवीण कुमार किरण कुमार कबाडी साहेबांचं आगमन मैदानावरती झालेला, स्टेजवरती झालेला आहे. साहेबांचा यथोचित मान सन्मान संभाजीराजे पाटील सर्व सर्वांनी सदस्य मंडळ यांच्या.
हॅलो, या ठिकाणी बेनबारेचे एपीआय आदरणीय नात्रे साहेब तसेच कबाडी साहेब, आमच्या या सायगावच्या कुस्तींना आपण आपला अनमोल असा वेळ दिला, त्याबद्दल मी आपल्या दोघांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. तर ते साहेबांनी
प्रियंका पाटीलला पाचशे रुपये बक्षीस देण्यात येत आहे.
आपला आम्ही आपल्या दोघांचं आमच्या सायगावच्या नगरीच्या वतीने खूप खूप या ठिकाणी शब्द सुमनाने स्वागत करतो.
किती लेट लावतो मोठं, किती लेट लाय
निशा पाटील हिला पाचशे रुपये बक्षीस दीपक काळे यांच्याकडून देण्यात येत आहे. धन्यवाद. राजू काळे आणि दीपक काळे यांच्याकडून देण्यात येत आहे.
मल्लांना विनंती आहे की आपण डाव दाखवा. कुस्ती पाहण्यासाठी अजूनही खूप असंख्य असे या ठिकाणी उपस्थित तरी सुद्धा आपल्या ताकदीचा आपण या ठिकाणी सर्वांना आनंद द्यावा. आपण लवकरात लवकर कुस्ती करून या सगळ्यांना मंत्रमुग्ध करावा अशी आपल्याला विनंती. या ठिकाणी माझे जिवलग मित्र आदरणीय पौऱ्याचे सरपंच काकासाहेब माळी व देवरे नाना यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालंय. मी त्यांचं शब्द सुमनांनी स्वागत करतो.
नाना बच्चा यांच्याकडून प्रवीण बच्चेच्या कुस्तीला एक हजार रुपये बक्षीस वाढवण्यात आलेला आहे. सोळा हजार रुपये बक्षीस झालेला. मेहुन बारेचे पी I Thackeray साहेबांचं आगमन झालेलं आहे. अहो, तो आईने फेटेवाला कुठे गेला? कुर्डवाडी भोसले. समोरची गर्दी तेवढी कमी करा, विनंती आहे तुम्हाला. समोरची गर्दी तेवढी कमी करा. समोरची गर्दी तेवढी कमी करा, विनंती आहे तुम्हाला. समोरची गर्दी तेवढी कमी करा. कुस्ती सुद्धा दिसत नाही तो कोणाचं काय चाललंय इकडं काय. अतिशय मोठ मोठ्या कुस्ती आहे. विशाल मांगे आणि गौरव देवरे जबरदस्त कुस्ती चालू आहे. सोनू काळेची कुस्ती झाली का?
वरती या काकासाहेब माळी, देवरे नाना या वरती.
साक्षी माळी सरपंच यांची नात नात एकवीसशे रुपये इनाम मास्तर यांच्याकडून ठेवण्यात आलेला. याचबरोबर अशोक देवरे मुख्याध्यापक गांधारी एक आदर्श शिक्षक यांचे कुस्ती संयोजन समितीच्या वतीनं सहर्षाचं स्वागत आहे. यानंतर राजेंद्र साबळे किसान भारतीय किसान मोर्चा गणेश जाने बाबा ललित पवार राजू अर्पे या मान्यवरांचं संयोजन समितीच्या वतीनं सहर्षाचं मनापासून स्वागत आहे, अभिनंदन आहे.
हॅलो हॅलो भाऊ, ज्या राहिलेल्या दोन आहेत त्या पुकारा, त्यांना राहणार तयारी करून इकडे या म्हणा. मोठी कुस्ती जोड लावण्यासाठी साहेबांना आपण आमंत्रित करू. दहा मिनिटात तुम्ही पहिल्याच उशीर आले, त्यामुळे तुम्हाला अजून दहा मिनिटात थांबावं लागेल आमच्यासाठी.
एक मिनिट, आवाजाचं लक्ष द्या. बाकीचे पंच आता गर्दी कमी कमी करा. आवाजाचं लक्ष द्या. एक मिनिट, आखाड्यात फक्त दोनच कुस्ती चालू आहे, दोनच पंच थांबा, बाकीचे थोडे थोडे खाली चला. विनंती सर्वांना, गावकऱ्यांच्या वतीनं, कुस्ती कमिटीच्या वतीनं मी आपल्याला विनंती करतोय, आपल्याला दोन मान्यवरांचा सत्कार समारंभ घ्यायचा आहे. गौरवचा जोडीदार वाजवणारे, हो हो हो, एक मिनिट, हो वाजवणारे, थोडी गर्दी कमी करा, खाली बसा.
दोनच कुस्त्या चालू. खाली बसा, या खाली, या खाली, खाली. आता एकदा गर्दी कमी करा. या खाली, सर्वांना एकदा खाली घ्या. फक्त पैलवान ठेवा, फक्त पैलवान ठेवा. हॅलो,
बाकीचे पंच आता विश्रांती घ्या थोडस.
आपण समाधान, ए समाधान जा.
आपण कष्ट घेतले, आपण आमचं सायगावच्या सरपंच, उपसरपंच त्यांच्या सर्वांचे आपलं मनापासून आभार.
एक मिनिट. हरदेव पैलवान पंजाब, ए भोसले, भोसले पैलवान, नाव काय तुझं? अभिषेक भोसले, हरदेव पैलवान हरियाणा. अशी एक तगडी कुस्ती लागते आणि मोठ्या कुस्त्यांना आपल्याला साहेबांच्या शुभहस्ते कुस्ती लावायची, साहेबांचा सत्कार करायचा. किरण कुमार कबाडे साहेबांच्या शुभहस्ते मोठ्या कुस्त्या लागणार आहेत. आबासाहेब ही कुस्ती चालू करा. आबासाहेब हिला चालू करा, हिला चालू करा.
काकासाहेब माळी पवरे आणि नाना यांनी कुस्ती.
जबरदस्त कुस्ती चालू आहे तिकडं. मूर्ती लहान पण कीर्ती महान, उंचीनं कमी असलेला विशाल मांगे एका तगड्या पैलवानाबरोबर लढायचा आहे. गौरव देवरे बरोबर कुस्ती बरोबरी सोडण्यात आलेली आहे. गौरव आणि विशाल फ्रेश होऊन या.